पण सर्वसामान्यांचं पण हाल आहे त्याच्यामध्ये.
उद्योगात असला की माणूस समाधानी असतो. उद्योग असले की काय महागाईकडे लक्षच जात नाही. आता कामच नाही म्हणलं की ते महागाईकडे लक्ष आलं असतं.
एखादा मनुष्य मृत्यू पावल्यानंतर त्याच्या अंत्यविधीसाठी लागणाऱ्या साहित्यावर आपल्याला जीएसटी द्यावे लागते.
गुरुवारी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अंतरिम अर्थसंकल्प सादर करतायत. खरं तर दोन हजार चोवीस हे निवडणुकांचं वर्ष असून या वर्षाचा हा आगामी अर्थसंकल्प महत्त्वाचा असा आहे. त्यामुळेच या अर्थसंकल्पाकडून सर्वसामान्य नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत, चला पाहूया.
बजेटकडून आता आर्थिक महागाई ही वाढलेलीच आहे, त्याच्यामुळं आमचं तरी खूप नुकसान आहे. ऑनलाईनचा जमाना आहे, महागाई पण खूप आहे. कस्टमर पण तसे बऱ्यापैकी आधी सरासरी खूप म्हणजे खूप म्हणजे आम्हाला बसायला वेळ नसायचा की जेवायला वेळ नसायचा, पण आता जसं जसं महागाई वाढत चालली आहे तसं खूप म्हणजे खूप बदल झाला आहे ह्या दोन तीन वर्षात. आर्थिक संकटमध्ये उद्या जर budget झालं म्हणजे वाढायला पण पाहिजे असं तसं म्हणू शकत नाही, पण सर्वसामान्यांचं पण हाल आहे त्याच्यामध्ये.
महागाई कमीपेक्षा उद्योग वाढले पाहिजेत. नोकऱ्या माणसाला मंदी मंदीकडे लक्ष केव्हा जाते? उद्योग नसला की जातो. उद्योगात असला की माणूस समाधानी असतो. उद्योग असले की काय महागाईकडे लक्षच जात नाही. आता कामच नाही म्हणलं की ते महागाईकडे लक्ष आलं असतं.
औद्योगिक व्यवसाय चालतात, इंडस्ट्री उभ्या आहेत, त्या ठिकाणी ज्या फाउंड्रीज आहेत त्या फाउंड्रीजना सवलतीच्या दरात वीज मिळाली पाहिजे, जीएसटी मध्ये सवलत मिळाली पाहिजे, कारण फाउंड्रीमुळेच आपला औद्योगिक विकास होणार आहे. शेती आणि औद्योगिक विकास एकमेकाच्या सहकार्याने चालले तरच या देशाचं जीडीपी आणि या देशामधली प्रगतीचा वेग वाढणार आहे आणि त्यामुळे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर जीएसटीच्या पुनर्बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आज आपल्याला माहित आहे की प्रत्येक कृतीवर जीएसटी द्यावी लागते. म्हणजे आता इथं तरी अशी अवस्था निर्माण झालेली आहे की एखादा मनुष्य मृत्यू पावल्यानंतर त्याचा अंत्यविधीसाठी लागणाऱ्या साहित्यावर आपल्याला जीएसटी द्यावे लागते. म्हणून जीएसटीचा पुनर्विचार करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या देशामधला सर्वसामान्य माणूस हा सर्वात जास्त करदाता झालेला आहे. अनेक वेळेला मोठमोठे कर भरून दाखवणारे लोक अनेक शासकीय सवलती उपटत असतात, त्यांना शासन खूप भरमसाठ सवलती देत असते. मात्र रस्त्यावर काम करणारा सामान्य नोकरदार वर्ग यांना जीएसटीच्या माध्यमातून कोणतीही सुटका मिळत नाही. मग माननीय अर्थमंत्र्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या अंदाजपत्रकामध्ये सामान्य माणसांना दिलासा देणाऱ्या काही बाबी समाविष्ट कराव्यात. शिक्षण असेल, शिक्षणावरच्या वस्तूवरच्या जीएसटी आहेत, शिक्षणाची साधनं आहेत, शिक्षणासंदर्भात आकारली जाणारी फी आहे, याच्या संदर्भातील सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा प्रकारची पुनर्रचना करावी अशी मी अर्थमंत्र्यांना विनंती करतो. आणि याचा निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सामान्य जनतेला आणि संपूर्ण भारतातील नागरिकांना फायदा होईल असं वाटतं.
अर्थसंकल्प लोकसभा निवडणुकीपूर्वी सादर होत असल्याने अतिशय महत्त्वाचा असा आहे. परंतु दुसरीकडे सर्वसामान्य नागरिक महागाईमुळे प्रचंड असंतोष निर्माण झालाय. सामान्य नागरिकांचं जगणं मुश्किल झालं असून त्यांना किमान दिलासा देणारा हा अर्थसंकल्प असावा अशी अपेक्षा कोल्हापुरातील नागरिकांनी व्यक्त केली. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी. आगामी अर्थसंकल्पाबाबत तुमचं मत काय आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.